राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, आपणा सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी, उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण या तालुक्यामध्ये गेले 15 दिवस विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आहोत. ही रणधुमाळी तुम्हाला आणि मला काय सांगते? उद्याच्या 20 तारखेला आपण तुतारी या चिन्हाच्या, तुतारी फुकणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून हर्षवर्धन पाटलांना प्रचंड मताने निवडून द्यायची जबाबदारी घेणार आहात का? हा मला तुम्हाला सवाल या ठिकाणी विचारायचा आहे. आणि जर हात वर करून आपण सर्वांनी हो म्हणलं पाहिजे. वा वा वा, आताशी करंट आलाय, थोडासा थोडा करंट आलाय. अजून जोरात हर्षवर्धन पाटलांचा, हर्षवर्धन पाटलांचा. आताशी पोचलं बघा भरणेवाडीपर्यंत. नाद नाद करायचा, नाद करायचा कोणाचा? अरे बहादर. आताशी इंदापूर तालुक्यातल्या जनतेच्या मनामधलं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी समोर बसलेले बहादर तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, ज्या अंगी मोठेपण तयातनं कठीण असतात त्याप्रमाणे हर्षवर्धनजी पाटील साहेबांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा मित्रांनो आपण पाहिलं की गेल्या पंचवार्षिक मध्ये आपला थोड्याफार मताधिक्यानं पराभव झाला आणि ह्या इंदापूर तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये अत्यंत दुःख झालं. गेले 5 वर्ष आपण कुठल्या परिस्थितीमध्ये जीवन जगतो याची जर खऱ्या अर्थानं आपण मनामध्ये विचार केला तर तुमच्या आणि माझ्या मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होईल की ज्या लोकांना सत्ता दिली त्या लोकांनी तुमच्या आमच्यावरती अन्याय केला, माझ्या शेतकऱ्यावरती अन्याय केला, शेतीला पाणी देण्यापासून आपल्याला वंचित ठेवलं, शेतकरी सुखाने आणि समृद्धीने जगत असताना सुद्धा त्याच्यावर अन्याय करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर सत्ताधारी होता त्या आमदारांनी केलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, किती जरी त्यांनी लांडग्यासारख्या गप्पा मारल्या किंवा कुठेतरी वेगळ्या पद्धतीची भावना घेऊन तुमच्या आमच्या भावना भडकवण्याचा जर प्रयत्न केला तर ते दिवस गेलेले आहेत. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. त्याप्रमाणे मित्रांनो, तुमच्या मनामधल्या माझ्या मनातल्या मधल्या ज्या दुःखाच्या भावना आहेत त्या भावना खऱ्या अर्थानं जर पेटून उठायच्या असतील, तुमचा माझा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल, तुमच्या माझ्या इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान पुन्हा दिल्लीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर पोचवायचा असेल, तुम्हाला मला रात्रीचा दिवस करावा लागणार आहे, प्रयत्नाची पराकाष्ठा करावं लागणार आहे. फक्त 4 दिवस राहिलेले आहेत. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रचार या ठिकाणी केलेला आहे. तालुक्यामध्ये वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. तालुक्यामधल्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. परंतु मित्रांनो, आपण जागं राहिले पाहिजे. आपण जास्त मोठी सभा झाली म्हणून बावरून जाऊन चालणार नाही. तुम्ही आम्ही रात्रीचा दिवस करा, प्रयत्नाची पराकाष्ठा करा. उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला मला वेगळ्या पद्धतीचं मतदान करून दाखवायचंय. आणि आपण सर्वजण प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यानंतर कुठलाही आपल्यामुळे फार मोठं संकट राहणार नाही. म्हणून आता आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. मित्रांनो, ह्या हर्षवर्धन पाटलावरती झालेला अन्याय आपण पाहिला असेल की सत्तेमध्ये असताना सुद्धा हर्षवर्धन पाटलांचा शपथविधी झाला, राज्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. ह्याच अजित पवारांनी त्या ठिकाणी त्यांना घरी बसवायचं पाप केलं. विलासराव देशमुख साहेबाच्या सरकारमध्ये हा इंदापूर तालुक्यात दुःखामध्ये अत्यंत दुःखी झाला. परंतु नीतीचा नियम ठरलेला असतो. हर्षवर्धन पाटलांना राज्यमंत्रीच काय, पुन्हा कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. हाच इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान आहे. संधी आलेली आहे, संधीचं सोनं करायचं आहे. 7 तारखेला प्रवेश झाला. पवार साहेबांनी जाहीरपणाने सांगितले, अरे हर्षवर्धन पाटलांना तुम्ही फक्त निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी आहे. मित्रांनो, काय जबाबदारी आहे ते आता तुम्ही मी आता ज्योतिषाकडे जाऊन काय बघायची गरज नाही. ज्योतिष आपणच व्हायचंय, निकाल आपणच द्यायचा आहे. हर्षवर्धन पाटलांना मुंबईला पाठवायचंय आणि पुन्हा येताना गाडी कसली घेऊन यायची? अरे पट्ट्यावर गाडी कसली आणायची, कुणाची आणायची? वा वा वा. मग आता एकच करा, रामकृष्ण हरी. कमी पडतंय, जरा कमी पडतंय. रामकृष्ण हरी. हर्षवर्धन पाटलांचा, हर्षवर्धन पाटलांचा. वा रे वा, thank you, thank you, thank you.
धन्यवाद बापू, मनपूर्वक.